शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आपण पाहतोय. बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, सांगलीतून चंद्रहार पाटील. शिवबाटाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झालेली आहे. एकूण सतरा उमेदवारांची नावं समोर येत आहेत. संजय राऊत यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली आहे. उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर संजय राऊत यांनी या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर मुंबई ईशान्य या ठिकाणाहून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई वायव्य अमोल कीर्तीकर, तर परभणीमधून संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवबाटाच्या उमेदवारांची पहिली यादी ही जाहीर झालेली आहे. एकूण सतरा उमेदवारांची पहिली यादी समोर आली आहे. अनेक अपेक्षित उमेदवारांना पहिल्या यादीत स्थान देण्यात आले आहे. त्याचबरोबर हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, तर शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अनेक अपेक्षित उमेदवारांना पहिल्या यादीत स्थान देण्यात आले. नाशिकमधून राजाभाऊ वाजे, रायगड इथून अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊत, ठाण्यातून राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.